नाशिकच्या महाकवी कालिदास कलामंदिर येथे चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकाचा यशस्वी प्रयोग संपन्न झाला. नाटकाचे दिग्दर्शक महेश डोकफोडे यांनी या नाटकाबद्दल प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर नाटकातील कलाकार कलर्स मराठीवरील स्वामी समर्थ या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारे अक्षय मुडावदकर, त्याचबरोबर सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री अक्षया नाईक यांनी मालिका आणि नाटकातील भूमिका याबद्दल संवाद साधलाय. महाकवी कालिदास कलामंदिर येथे चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकावेळी प्रेक्षकांनी गर्दी केलेली पाहायला मिळालं.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकाचा प्रयोग आता संपन्न होत आहे आणि या निमित्ताने जर बघायला गेलं तर या नाटकाचे दिग्दर्शक आणि कलाकार आपल्यासोबत आहेत. दिग्दर्शक महेश डोकफोडे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल सर या नाटकाबद्दल?
नमस्कार. नाटक फार उत्तम आहे, कारण लेखक दिलीप प्रभावळकर आहेत, ज्यांनी अत्यंत उच्च दर्जाचं नाटक लिहिलं आहे. नाटकाचा प्लस पॉईंट म्हणजे नाटकामध्ये प्रासंगिक विनोद आहेत आणि ते विनोद लोकांना नेहमीच आवडतात सर. त्यामुळे त्यांच्या लिखाणाला आम्ही आमच्या पद्धतीने न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रेक्षक येत आहेत, भरभरून कौतुक करतायत, लोकांनाही आवडत आहेत. आणि माझंही तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे तुमच्या माध्यमातून लोकांना, तुम्ही या आणि तुमच्याच नाशिकचे आम्ही सगळे आहोत इथे, अक्षय आहे किंवा मी आहे, आमचं काम बघा, काही वाटलं तर सांगा सुद्धा.
नक्कीच सर, खरं तर हे एक फार मोठी पर्वणीच आहे, कारण अक्षय सर नाशिकचे आणि महेश सर आपण देखील नाशिकचे म्हटल्यानंतर दुसऱ्यांदा मला वाटतं आपण पुन्हा भेटतोय आणि दुसरा प्रयोग नाशिकचा आहे. अक्षय सरांकडे येतो. सर, काय सांगाल, कारण मुंबईला जर मुंबई असेल, पुणा असेल, प्रयोग चालूच असतात, परत नाशिकमध्ये होतोय, काय सांगाल?
की नाशिकला प्रयोग जेव्हा जेव्हा असतो आनंद वेगळा असतो, कारण आपण आपल्या घरीच प्रयोग करतो असं एक फिलिंग असतं आम्हा सगळ्यांनाच. सो आणि नाशिककरांनी गेले मागचे दोन प्रयोग हा उत्तम प्रतिसाद दिला आहे. गेल्या मागचा प्रयोग हाऊसफुल, त्याच्या आधीचा प्रयोग ह्या जवळपास हाऊसफुलच होता. सो इतका उदंड प्रतिसाद त्यांनी दोन प्रयोगांना दिला आहे आणि आजच्या प्रयोगाला सुद्धा म्हणजे आम्हाला खात्री आहे की प्रेक्षक भरभरून येतील आणि भरभरून प्रेम देतील. एवढंच म्हणेल की जेव्हा जेव्हा कधी भविष्यात नाशिकला प्रयोग होतील तेव्हा तेव्हा हे प्रेम कायम असंच असू द्या. आमची संपूर्ण टीम सुद्धा खूप अगदी मेहनतीने काम करते आणि तुम्हाला सगळ्यांचं मनोरंजन करण्याकरता खूप खूप मेहनतीने आणि अगदी मनापासून काम सुरू आहे.
वा. सर, मागच्या वेळेस पण मी तुम्हाला विचारलं की बाबा सर ना आपण स्वामी समर्थांच्या भूमिकेत तर दररोज बघत असतो, परंतु या नाटकाच्या माध्यमातून काहीतरी वेगळं पण आहे आणि ते कुठेतरी प्रेक्षकांना भावत असतं, तर काय सांगाल?
ही दोन भूमिका वेगळ्या आहेत, दोन्ही भूमिकांचं आपापल्या ठिकाणी एक वेगळं महत्व आहे. ऑफकोर्स स्वामींची भूमिका जी कायम माझ्या खूप जवळची आहे, ज्याकरता मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आज ती भूमिका करण्याची संधी मला मिळाली आणि प्रेक्षकांनी त्या कलाकृतीला सुद्धा भरभरून प्रेम दिलं आहे, इतकं की म्हणजे मला शब्दात मांडणं अवघड आहे. आणि आता ही भूमिका चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकातली राजाभाऊंची भूमिका, सो इथे सुद्धा मी म्हणजे दोन बेसिकली दोन एज ग्रुप्स साकारतोय मी इथे सुद्धा आणि या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी अगदी आत्तापर्यंत भरभरून प्रेम दिलंय. सो खूप छान वाटतं की जेव्हा तुम्ही एखादी कलाकृती सादर करता आणि प्रेक्षकांची कौतुकाची थाप तुम्हाला मिळते. सो हीच तुमच्याकरता पावती आहे.
मला असं वाटतं याचं उत्तर देताना मी असं सांगेल की आज जवळजवळ आपला 34वा प्रयोग आहे. 34 प्रयोगामध्ये किमान साधारणतः एक 25 एक प्रयोग असतील की प्रत्येक प्रयोग संपला की लोक येतात, अक्षयला भेटतात, त्यांनी त्या अगदी भारावून जातात, काही लोक रडतात सुद्धा. आणि अप्रॉक्सिमेटली 22-25 प्रयोग त्याला काही ना काही कोणीतरी काहीतरी गिफ्ट देतं, कोणी फोटो फ्रेम देतं, कोणी प्रसाद आणतं कसला तरी, असं कंटिन्यू भरभरून प्रेम त्याला स्वामी समर्थ या सिरियलमुळे मिळतच आहे.
हो.
आणि इथे लोक आणखी भरभर करणार आहे, स्वामी समर्थ आम्ही ह्या रूपात बघतोय आणि हे त्याच लेवलचं रूप त्याला लोकांना आवडत आहे. तर हे भरभरून प्रेम मिळत आहे ना, हे प्रेम खरंच शब्दात व्यक्त करणं खरंच अवघड आहे.
हो, प्रश्नच नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा, जसं मी सांगेल की याचं दिग्दर्शन सर करताय, सरांनी केलेलं आहे. एक कलाकार आपल्याला पडद्याच्या समोर दिसत असतो, पण पडद्याच्या पाठीमागे जी लोक असतात किंवा दिग्दर्शनासारखा एक भाग असतो किंवा निर्माता म्हणून जो व्यक्ती काम करत असतो त्यांची देखील ओळख होणं सर खूप गरजेचं असतं. आणि मला तर वाटतं मी तो एक फोकस जास्त करत असतो आणि या निमित्ताने आज तुमच्याशी देखील बोलणं होत आहे. या नाटकाबरोबर अजून आम्हाला पुढे चालून एखादी कलाकृती बघायला मिळाली का?
पण नक्कीच मिळेल ना. काय की आणखी 2-3 स्क्रिप्टवर काम सुरू आहे. एकदा स्क्रिप्ट लॉक झाली की आणखी पुढच्या ऑगस्टमध्ये नवीन नाटकांचं प्लॅनिंग आहेच. 2 नाटकं किमान पाईपलाईनमध्ये आहेत आणि ती येतीलच.
वा वा.
आणि काय नाटक लिहितो आपण, नाटक सादर करतो तेव्हा ना नाटक लिहितानाच काही कलाकार डोळ्यासमोर असतात.
हो.
त्यामुळे माझ्याकडे माझा सुपरस्टार असल्यामुळे मला बाकी कलाकारांची गरज नाही पडत आणि त्या अनुषंगाने नाटक लिहित असतो आम्ही आणि ते भरभरून लोकांना आवडतात.
Okay okay. तुमच्याकडे परत येणार मी. जसं सरांनी उल्लेख केला की अरे कोणीतरी येतं नंतर आणि एखादा प्रसाद घेऊन येणार वगैरे, काय आठवणी बऱ्याच असेल सर जेव्हापासून नाटक सुरू झालं तर आतापर्यंत तुम्हाला एकदम तात्काळ आठवणी किंवा एखादी अशी आठवण की नेहमी आठवते एखाद्या प्रेक्षकाबद्दल, काय सांगाल?
इथे बऱ्याच आहेत आणि नाटकासंदर्भात दोन आहेत की आता रिसेंटली पुण्याच्या प्रयोगाला आणि अजून एका प्रयोगाला खूप सुंदर चित्र काढून एक स्केच काढून मला त्यांनी गिफ्ट केलं होतं ते. सो इतकं मस्त वाटलं मला ते की तुमचं कोणीतरी स्केच काढताय आणि तुम्हाला ते प्रेझेंट करताय आणि ते स्केच पण इतकं सुंदर की बारीक बारीक गोष्टी म्हणजे अगदी म्हणजे डोळे असतील, भुवया, एकदम बारीक बारीक गोष्टींवरती काम करून त्यांनी ते केलं होतं. सो खूप आवडलं आणि एक उत्तम प्रतिक्रिया की जी आतापर्यंत बऱ्याच वेळा प्रेक्षकांकडून आली की जी महेशच्या पण आता बोलण्यातून त्यांनी सांगितलं की बऱ्याच प्रेक्षकांची ही प्रतिक्रिया आहे की आम्ही स्वामींची मालिका बघतो, आम्हाला प्रचंड आवडते ती भूमिका, पण म्हणजे हे नाटक बघताना आम्हाला त्या दोन भूमिका वेगळ्या वाटल्या. म्हणजे स्वामींची भूमिका तुम्ही उत्तम करतात की त्या ठिकाणी त्याला तेवढं स्थान ते मान आहेच आणि शिवाय या ठिकाणी जी राजाभाऊंची भूमिका आहे, सो या दोन्ही भूमिका साकार करताना कुठेही असं वाटत नाही की आम्ही तेच बघतोय का, त्याच व्यक्तीला बघतोय काय.
हो.
सो मला असं वाटतं कलाकाराकरता ही सगळ्यात मोठी पावती असते की दोन तुमच्या भूमिका वेगळ्या वाटणं प्रेक्षकांना आणि तेवढाच त्यांनी एन्जॉय करणं.
हो.
सो ही मला असं वाटतं की सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया आहे जी मला आतापर्यंत या 34 प्रयोगांमध्ये मिळाली आहे.
वा.
Thank you so much.
म्हणजे काही प्रयोगांना तर आत्ता बहुतेक कल्याणच्या प्रयोगाला मला वाटतं की एक कपल आलं होतं, ते हे नाटक तिसऱ्यांदा बघत
हो.
हो,
होतं.
वा.
हां, आणि कालही
काल ठाण्याच्या प्रयोगाला आले होते आणि ते भिवंडीहून आले होते.
हां.
हां.
बर.
ते म्हणाले की तुम्हाला परत कधी भेटताय आम्हाला माहित नाही म्हणे, म्हणून आम्ही आज भिवंडीहून ठाण्याला आलो म्हणे.
वा वा, मस्त मस्त. खरं तर हे त्यांचं प्रेम आहे आणि खरं तर कुठेतरी त्यांना ते भावत असते ही कलाकृती, म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचं ते वाटतं की बाबा पुन्हा यावं आणि आपण बघावं असं. Thank you so much. खरं तर हे प्रयोग वाढत राहावं असं आता स्वामी बसतात म्हटल्यानंतर आपण स्वामींच्या चरणीच एक प्रार्थना करूया की बाबा हे प्रयोग असे सातत्याने वाढत राहो आणि नाशिकला देखील तुम्ही कायम येत राहो. आणि सर परत तुम्हाला शुभेच्छा देतो. जसं आपण मगाशी उल्लेख केला की काम चालू आहे आणि ते लवकरच आमच्या समोर यावं आणि आम्ही देखील त्याचा आनंद घ्यावा, एवढंच अपेक्षा करतो. Thank you so much.
Thank you, thank you.
नमस्कार. खरं तर चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकाचा दुसरा प्रयोग, तिसरा प्रयोग नाशिकमध्ये संपन्न होत आहे.
तिसरा प्रयोग आहे नाशिकला.
खरं तर याआधी पण आपण या जोडीशी आपण भेटलेलो आहोत. परत एकदा आपल्यासोबत अक्षय मॅम आहेत. मॅम, काय सांगाल, परत तिसरा प्रयोग नाशिकमध्ये संपन्न होतोय, प्रेक्षकांचा प्रतिसाद लाभतोय, काय सांगाल?
नाशिक हे माझं एक आवडतं शहर आहे. ह्याच्या आधी पण मी 3 वर्ष नाशिकमध्ये काम केलं, त्यामुळे प्रत्येक वेळी जेव्हा नाशिकला येते एक माहेरी आल्याचा फील असतो आणि खूप छान वाटतंय, कारण नाशिकचा तिसरा प्रयोग आहे. पहिला प्रयोग जो झाला होता नाशिकमध्ये तेव्हा साधारणतः हाऊसफुल होतं.
हो.
एक 70% आमचं आपलं थिएटर फुल झालं होतं. दुसरा प्रयोग जो झाला तो हाऊसफुल शो होता. त्यामुळे नाशिककरांनी खरंच आम्हाला भरभरून प्रेम दिलंय आणि यापुढे पण ते देत राहतील, याच्यात काहीच वाद नाही.
प्रश्नच नाही. मगाशी अक्षय सरांशी बोलत होतो, महेश सरांशी बोलत होतो. खरं तर इतक्या प्रतिक्रिया आपल्याला येत असतात आणि एवढ्या आठवणी असतात आणि पुणे असेल, मुंबई असेल, तिकडे तर मॅक्झिमम प्रयोग होत असतात आपले. काय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया कशा असतात तुमच्याकडे?
प्रेक्षकांच्या खूप छान छान प्रतिक्रिया आल्या आहेत. मला गेल्या वेळी आमचा जो नाशिकला प्रयोग झाला त्याच्याबद्दल खास सांगावं असं वाटेल. एक काका आले आणि त्यांनी मला एक छोटीशी स्वामींचं एक पुस्तक दिलं मला आणि त्यांनी मला विचारलं की तुम्हाला दिलं तर चालेल का? म्हटलं म्हणजे यात काहीच प्रश्नच नव्हता. म्हटलं स्वामी स्वतःहून आपल्याकडे काहीतरी स्वामींच्या रूपाने काहीतरी आपल्याकडे प्रसाद मिळतो असं समजायला काहीच हरकत नाही.
हां.
मी त्यांच्याकडून ते घेतलं आणि तेव्हा ते काका मला म्हणाले की ते पुण्याहून आले होते. तर मी त्यांना म्हटलं अहो पण काका उद्याचा प्रयोग आमचा पुण्यातच आहे. तर ते म्हणे अहो नाही, आम्हाला मला माहितीच नव्हतं, मी नाशिकला प्रयोग आहे हे मला कळलं, म्हणून ते पुण्याहून ऑल the way नाशिकला फक्त प्रयोग बघायला आले होते आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पुण्याचा प्रयोग बघायलाही पुण्यात आले.
बापरे. वा वा.
त्यामुळे ही खरी पोचपावती आमच्यासाठी की लोक कुठून कुठून येत आहेत. एकदा पुण्याचा एक प्रयोग होता जिकडे त्या काकू त्यांच्या मुलांना जबरदस्ती घेऊन की मला हे नाटक बघायला जायचंय असं सांगून त्यांच्या मुलीला आणि मुलाला त्या सोलापूरवरून पुण्याला आल्या होत्या नाटक बघायला.
वा.
तर आमच्यासाठी खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे आणि उलट यामुळे आम्हाला एक ऊर्जा मिळते की आम्ही अजून अनेक शहरांमध्ये जाऊन हे नाटक सादर करा.
वा वा. खरं तर सुंदरा मनामध्ये भरली ह्या मालिकेनंतर अजूनही प्रेक्षकांच्या मनात एक घर धरून बसलेली एक अभिनेत्री आहे आणि त्यांना अपेक्षित की आम्हाला अजून लवकरात लवकर कुठल्या तरी नवीन भूमिकेत आम्हाला बघायला कधी मिळणार?
सध्या तुम्ही मला रोज सकाळी 7:30 वाजता सन मराठीवरती वारसा कीर्तनाचा नावाचा जो कार्यक्रम आहे त्याच्यात तुम्ही मला बघू शकता. मी रोज सकाळी येते तुमचं स्वागत करायला 7:30 वाजता. <laughs> सो सध्या ते चालू आहे, नाटक सुरू आहे आणि एक दोन गोष्टी पाईपलाईन मध्ये आहेत. लवकरच तुम्हाला त्याबद्दल म्हणजे मी सांगेनच आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचेल.
आणि जसं तुम्ही म्हणालात की बाबा माझं माहेरच झालंय नाशिकाचं, आणि खरंच त्या मालिकेमुळे, सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमुळे आता प्रेक्षकांच्या आशा देखील प्रतिक्रिया असतात की बाबा एखादी पुढची सिरियल कधी असेल ना ती नाशिकमध्ये शूट व्हावी आणि ते नाशिकमध्ये वास्तव्य करावं. खरं तरी भावना असते लोकांची.
हो हो, बऱ्याच जणांची म्हणजे आम्ही कुठे कुठे जातो तेव्हा लोक असे रस्त्यावर सुद्धा बऱ्याचदा भेटतात. त्या दिवशी कुठेतरी आम्ही गेलो होतो, मला आठवत नाही, आणि त्या काकू अशा होत्या की हा, मी माझ्या एका ताईच्या घरी गेले होते आणि त्यांच्याकडे जी ताई तिच्या मुलांना सांभाळायला आणि घरकाम करायला ज्या ताई येतात त्या अशा होत्या की अहो कशाला बंद केली तुम्ही मालिका, माझ्या आईला तर खूप आवडायची. आणि मग त्या गप्पाच मारायला लागल्या ताई माझ्याशी की त्यांनी काम बिम सोडलं आणि त्या म्हणजे बसल्याच होतं. म्हटलं या बसा गप्पा मारूया. मग त्या अशा होत्या की अहो कशाला तुम्ही बंद केली, आम्हाला ती मालिका खूप आवडायची, माझ्या आईला तर खूप वाईट वाटलं होतं सिरियल बंद झाली. सो ऑब्व्हियसली प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी कनेक्टेड होतं त्या मालिकेशी. बऱ्याच जणांनी मला हेही सांगितलं की आम्हाला एक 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 त्या दिवशी एक मुलगा आला मला हे सांगायला आणि तो पण असा हेल्दी होता. तर तो म्हणाला की मला इतकं रिलेट झालं की आमच्या घरात आम्ही सगळेच असे हेल्दी आहोत, आई, बाबा, बहीण, मी, माझी बायको.
हा.
तर तो असा होता की आमच्यासाठी खूप एक म्हणतो ना इंग्लिशमध्ये एक फ्रेज आहे की रिप्रेझेंटेशन जो शब्द आहे त्याचा ओव्हरऑल अर्थ तेच आहे की प्रत्येक कॅटेगरीमधल्या लोकांना एक त्यांच्यासारखं कोणतरी वाटतं.
हो.
सो तो मला म्हणाला की मला खूप छान वाटलं होतं जेव्हा ती सिरियल आली की आमच्यासारखं कोणीतरी आम्हाला टीव्हीवरती दिसतंय. सो ते not necessary की फक्त ते मुलींसाठीच आहे किंवा काही, इव्हन लहान मुलं असतात, तरुण मुलं असतात ज्यांना बॉडी शेमिंग फेस करावं लागतं.
हो.
त्यामुळे छान वाटतं. आणि ऑफकोर्स ती गोष्ट आहे, कधी ना कधीतरी कुठली ना कुठली तरी गोष्टीचा एक शेवट येतो आणि तो असावा. काही गोष्टी त्या त्या वेळी संपल्या पाहिजेत, कारण मग तुम्ही ते रबर सारखं ते स्ट्रेच करत गेलात तर मग ताणल्यावरती त्या गोष्टी त्याची मजा जाते.
हो.
तर I think 3 वर्ष खूप छान गाजवली सिरियल, ती छान गाजली आणि लोकांचं खूप प्रेम मिळालं. पण जर जर ती थांबली नसती तर कदाचित मी इतक्या 100% मला ह्या नाटकासाठी कदाचित काही डगमगलं असतं, काहीच आपल्याला सांगता येत नाही. पण मी खुश आहे की एक काय म्हणतो, एक पैलू संपला आणि आता हा नाटकाचा नवीन पैलू सुरू झालाय.
येस, खरं तर अजून बरेच शिखर आपल्याला गाठायचे आहेत त्या नाटकाच्या माध्यमातून म्हणा किंवा अजून पुढच्या प्रोजेक्टच्या माध्यमातून. खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर एखादी मालिकेच्या रूपाने कलाकृती बघायला मिळेल आम्हाला अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. Thank you so much.
Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे सह सुरेश चव्हाण, नाशिक.